आपण पाहत आहात BV Maharashtra news, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपुर येथे ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. बागलाण तालुक्यातील सोमपूर येथे खंडेराव महाराज प्रांगणात ग्रामसभा घेण्यात आली. कुठलाही कार्यक्रम म्हटला म्हणजे अध्यक्ष द्यावे लागतात. ग्रामपंचायत अधिकारी ग्रामसेवक राठोड भाऊसाहेब यांनी या सर्व ग्रामसभेला आलेल्या माता भगिनी व ग्रामस्थ यांनी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन व सामाजिक कार्यकर्ते जिभाऊ आबा भामरे अध्यक्षस्थान देण्यात आले. जिभाऊ भामरे यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले. तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रमोद भामरे यांनी अनुमोदन दिले. सरपंच क्रांती प्रमोद भामरे यांच्या कार्यकाळात किती निधी आला, कोणत्या कोणत्या कामांसाठी खर्च करण्यात आला व गावात किती विकास काम झाले याबाबत ग्रामसेवक राठोड भाऊसाहेब यांनी सर्व माहिती दिली. नागरिकांच्या काही समस्या असतील, कोणाचे काही काम राहून गेले असेल तर ते आपण मार्गी लावू असे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी उपस्थित अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व पदाधिकारी, महसूल तलाठी, मोहिनी तात्या, गावातील सर्व महिला बचत गट अध्यक्ष, सचिव व उडान महिला संघ, गावातील विविध संघटनावर काम करणारे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, माजी सरपंच प्रकाश भामरे, सुनील नेरकर, गुणवंत भामरे, महेंद्र भामरे, गावातील महिला, ज्येष्ठ तरुण मित्र मंडळ ग्रामसभेसाठी उपस्थित होते. ग्रामसभा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. ग्रामसेवक राठोड भाऊसाहेब यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम संपला असे जाहीर केले. बीबी न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक प्रशांत भामरे.